रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर, सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध, चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
Miraj bank of इंडियाच्या ब्रांच मॅनेजर यांची संघर्ष नायक न्यूजच्या मुख्य संपादक प्राध्यापक जी एस सातपुते सर यांना मगरुरीची भाषा. ए टी एम मशीन जुने झाले म्हणून काय झाले, म्हणून काय काढून टाकायचे काय, आम्ही बदलणार नाही. संघर्ष नायक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्राध्यापक जी एस सातपुते सर यांनी मिरज बँक ऑफ इंडियाच्या शाखा अधिकाऱ्यांना वारंवार पैसे भरण्याचे ए टी एम मशीन बंद असल्याबाबत काही महिन्यापूर्वी तक्रार केली होती. या तक्रारीची गंभीर दखल न घेता या तक्रारीकडे जाणून बुजून बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. यावेळी बँक ऑफ इंडियाचे शाखा अधिकारी अनुपस्थित असल्यामुळे ॲडमिनिस्ट्रेशनचे अधिकारी यांनी प्राध्यापक जी एस सातपुते सरांना आश्वासन दिले होते की नवीन ए टी एम मशीन आम्ही येथे बसवू. परंतु गेल्याच आठवड्यामध्ये या संदर्भात मिरज बँक ऑफ इंडियाच्या शाखा अधिकारी यांना संघर्ष नायक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्राध्यापक जी एस सातपुते सर हे यांनी पुन्हा आवाज उठवला असता यावर उत्तर देताना मिरज बँक ऑफ इंडियाचे शाखा अधिकारी यांनी संघर्ष नायक न्यूज चॅनलच्या संपादकांना मगरुरीच्या भाषेमध्ये उत्तर दिले. ए टी एम मशीन पुरानी हो तो क्या हुआ, उसे बदलने की ज़रूरत नहीं, हम बदलने वाले नहीं है, आपके पास क्या सबूत है, असे प्रश्न विचारण्यात आले होते. काल सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज रोड मिरज येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेतील ए टी एममध्ये संघर्ष नायक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्राध्यापक जी एस सातपुते सर हे ए टी एम मशीनमध्ये पैसे भरण्यासाठी गेले असता We regret that this machine is temporary out of service असा मेसेज निदर्शनास आला असून त्याचे तात्काळ व्हिडिओ शूटिंग करण्यात आले. ए टी एममधील दुर्गंधीयुक्त संघर्षनायक न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये चित्र टिपण्यात आले आहे. मिरज बँक ऑफ इंडियाच्या शाखा अधिकाऱ्यांना पुरावा देण्यात आलेला आहे की जुने झालेले मशीन का बदलण्याची गरज आहे. आम्ही लीड बँकेचे शाखा प्रबंधक गोडसे साहेब यांच्या निदर्शनास ही बाब दाखवून देऊ इच्छितो. या घटनेची गंभीर दखल घेऊन तात्काळ मिरज बँक ऑफ इंडियाच्या शाखा अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा जोपर्यंत नवीन ए टी एम बसवण्यात येणार नाही तोपर्यंत या बातमीची मालिका दररोज लावण्यात येणार आहे, असा इशारा संघर्ष नायकचे मुख्य संपादक प्राध्यापक जी एस सातपुते सर यांनी दिला आहे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.